बघा, एका वर्तुळाचे क्षेत्रफळ 1386 चौरस सेंटीमीटर असेल तर त्या वर्तुळाचा परीघ किती सर? वर्तुळाचा परीघ काढायचा म्हणजे वर्तुळाची त्रिज्या माहीत असणं कर्मप्राप्त. दिलेल्या क्षेत्रफळावरून प्रथमतः वर्तुळाची त्रिज्या शोधा. इथं वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर आहे, काढण्याचे सूत्र लिहा, पाय आर वर्ग. पायची किंमत 22 सप्तमांश गुणिला आर वर्ग. क्षेत्रफळ आपल्याला दर्शवलेलं आहे 1386. ओके, 1386 कडे येताना हे भागीला असलेले 7 गुणिला अंशस्थानी असलेले 22 छेदस्थानी समोर आर वर्ग. हा भाग जातो लेकरांनो 63 न, अंशामध्ये उरलेल्या 63 आणि 7चा गुणाकार समोर आर वर्ग. हा गुणाकार करा, 7 3 21 2, 7 चकम 42 आणि 2 44 बराबर आर वर्ग. हे वर्गपद घालवायचं सर, म्हणजे ही संख्या वर्गमुळात 441 समोर एकटी राहिली आता आर. ओके, 441चं वर्गमूळ 21 हे उत्तर आलं सेंटीमीटरमध्ये. आर, आर म्हणजे काय हो? रेडियस, त्रिज्या. ओके, त्रिज्या मिळाली. वर्तुळाचा परीघ विचारला, वर्तुळाचा परीघ आणि काढण्याचं सूत्र इथं लिहा, 2 पाय आर. हे सूत्र एवढे पाठ करा पक्के. ओके, आता इथं 2 गुणिला पायची किंमत 22 सप्तमांश आणि त्रिज्या आली 21, हे आर म्हणजे त्रिज्या. ओके, हा भाग जातो 3 न सर, 2 22 आणि 3 उरले, त्यांचा गुणाकार करा. हा गुणाकार 44 सर, परत गुणिला 3, हा गुणाकार 3 चौक 12, 1 3 चौक 12 आणि 1 13, 132 चौसेमी. हे काय असणार? हा त्या वर्तुळाचा परीघ. ओके, असेल. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.